संतोष लाड फाउंडेशनतर्फे 26 इलेक्ट्रिक ऑटोरिक्षाचे वाटप. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त कामगार मंत्री आणि धारवाड जिल्हा प्रभारी मंत्री संतोष लाड यांच्या हस्ते त्यांच्या संतोष लाड फाउंडेशनच्या वतीने 26 इलेक्ट्रिक ऑटो रिक्षांचे वाटप करण्यात आले. हे ऑटो हिंदुस्तान मोटर्स, बैरी देवराकोप्पा, Hubballi येथे वितरित करण्यात आले. या वाहनांसाठी डाऊन पेमेंट करण्यात आले असून बँकेची कर्ज सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी संवाद साधताना मंत्री संतोष लाड म्हणाले, आमचे प्रतिष्ठान कोणत्या ना कोणत्या समाजसेवेच्या कार्यात गुंतलेले असून आज त्यांनी इलेक्ट्रिक ऑटोचे वाटप केले आहे. हे वाहनचालकांच्या जीवनात मदत करतील, त्यांचा योग्य वापर करा, असे त्यांनी वाहनचालकांना सांगितले.
ಬೇರೆ ಎಸ್ಪೆಷಲಿ ಎಥನಾಲ್ ಕೂಡ ಪ್ಲಸ್ ಬೇರೆ ಗ್ಯಾಸ್ ಕೂಡ ಇದೆ, CNG ಇದೆ, ಡೀಸೆಲ್ ಕೂಡ ಇದೆ. ನಮ್ಮ ಆನಂದ್ ಕಲಾರ್ ಇದ್ದಾರ. ಈ ಮುಂದೆ ನಮ್ಮ ಫೌಂಡೇಶನ್ ವತಿಯಿಂದ ಕೂಡ ಈಗ ಇನ್ನ ಧಾರವಾಡ Hubballiಯಲ್ಲಿ ಇನ್ನ ಈ ಸ್ಕೀಮ್ ನಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ಜನ ಭಾಗಿಯಾಗ್ತಾರೆ. ಯಾರ್ಯಾರು ಸಿಬಿಲ್ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗುತ್ತೆ ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇನ್ನ ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಅವರಿಗೆ ಸಹಾಯ ಆಗ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ.
प्रदूषणमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहने खूप उपयुक्त आहेत आणि या संदर्भात संतोष लाड फाउंडेशननेही शाश्वत पर्यावरणासाठी योगदान दिले आहे. Right Klick News, Hubballi.